उमरगा तालुक्यातील येणगूर येथे आज दुर्दैवी घटना घडली आहे. शाळेत जाणाऱ्या दोन मुलींना भरधाव ट्रकने चिरडल्याची घटना घडली आहे. यामध्ये इयत्ता सातवीमध्ये शिकणारी श्रेया पात्रे ही मुलगी जागेवरच मयत झाली आहे, तर श्रद्धा श्रीकांत कांबळे ही गंभीर जखमी झाली असून तिला उपचारासाठी सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सदर अपघात हा खराब रस्त्याच्या कारणाने झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. सदरील रस्ता तात्काळ पूर्ण व्हावा या मागणीसाठी येणेगूर इथल्या ग्रामस्थांनी हैदराबाद मुंबई हायवेवर रास्ता रोको केला असून दुतर्फा हजारो वाहने थांबलेली आहेत. येणेगूर येथील महामार्गाच्या रखडलेल्या कामामुळे अपघात झाल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. तसंच संतप्त ग्रामस्थांनी महामार्ग दोन तासांपासून रोखून धरलाय. महामार्गाचं काम करणाऱ्या ठेकेदार कंपनीवर कारवाईची मागणी देखील ग्रामस्थांनी केली आहे. दरम्यान घटनास्थळी पोलीस दाखल झाले असले तरी गावकरी मात्र आपल्या भूमिकेवर ठाम असून दोन तासांपासून हा गोंधळ सुरू आहे. जोपर्यंत जिल्हाधिकारी येत नाहीत तोपर्यंत rasta roko andolan चालूच राहील अशी भूमिका येणेगूर येथील ग्रामस्थांनी घेतली आहे.